बाबा वजन बघा.
हा असा कमरो घेतोय तर शर्ट मागतोय. मिरच्या हाणल्या काय आणि सुकवायला लगेच लावल्या काय लगेच काय त्या कुंड्या ठेवायला लागतील.
अहो ते उरल्या. हा बघते थांब.
मैं तुम और मटन क्या?
यस, मस्त तोंडी लावाला पिला, तोंडी लावाला मस्त कांदा लिंबू ला, लाल काय कांदा लिंबू.
पाणी प्या तो, पाणी प्या, पाणी पिलं ना.
आणि
सुरकन करता.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
ते मी काल सुकट टाकलेले.
आणि आम्ही आता चाललोत कुठे
मग ठेव.
हा मसाला मसाला कुटायला
कुठे चाललोत? मसाला कुटाला नाही, मिरच्या आणायला.
मिरची आणायला
त्याच
सो खोपट्याला
खोपट्याला.
खोपट्याला आपण लास्ट टाइम गेलो होतो.
बक्षीस द्यायला गेलेलो, आता चाललो प्रॉपर खरेदी करायला.
हा
त्याला बोलवलो आम्ही लास्ट टाइम का येऊ, आम्हाला मिरच्या घ्यायच्या आहेत. सो चला बघूया कसा भाव वगैरे आहे आणि कसा. आणि ये आता आपण खरेदीला चाललो ना, तो टाकू चिठ्ठी, लकी ड्रॉ.
चार पाच नावं टाकू, एक आला तर.
लागली टीव्ही तर लागली काय?
म्हणजे लकी ड्रॉ म्हणजे काय आहे? म्हणजे पैसे आहेत काय त्याचे?
अरे नाही, खरेदी केली ना तर टीव्ही भेटत, लकी ड्रॉ टाकू.
हा हा मग आपण
हा म्हणजे नाव आला ना ना हजाराच्या वरती खरेदी केली ना
आता खरेदीला चाललो,
हा
तर पैट साडी आहे ना, साडी आहे
साडी लकी ड्रॉला.
आपली जास्त आहे खरेदी आहे.
लकी ड्रॉला. हा दोन नावं टाकू.
दो दोघींची दोन नावा.
जास्त आहे. चार चार हजारापर्यंत आहे.
जास्त
मा चला काय दोन टीव्या.
हो ना, दोन टीव्या.
सो चला चाललो आता, भेटू डायरेक्ट लोकेशनला.
सो आम्ही आता पोचलो चिर्लेकर मसाला.
गडबड बघ बाबा,
हो पब्लिक बघा.
कारण मिरची भारी आहे, म्हणजे बरीच जण बोलतात का भारी मिरची आहे, तर आम्ही पण दरवर्षी इच्छाच नेतो.
हो ना, आपला हो आपला गेल्या वर्षी पण मसाला किती भारी झाला होता ना, मस्त झालेला मसाला.
लाईन लागले, लाईन
तिकडं बघा पुढं.
तिकडे घे.
लाईन लागले, लाईन.
आणि मिरच्या पण आहेत तशा एकदम लाल भडक.
वेगवेगळ्या बेडकी मिरची, काश्मीरी मिरची, कोल्हापुरी मिरची, अजून लवंगी मिरची, काय नावा आहेत लक्षात नाही सरलो.
हा लवंगी मिरची. हा आहेत आहेत
काश्मीरी मिरची.
काश्मीरी यान पण प्रकार असताना बोलतात.
काश्मीरी.
बघू आता आज आम्ही भावबीव सांगतो.
मम्मी लग्नाच्या आधी मसाला बिसाला काय माहित नव्हता का यांना?
नाही
फक्त दोन टाइम जेवायला जावं काय.
जेवायला काय
आता कोथिंबीर आणा, टोमॅटो आणा, आला आणा, दूध आणा.
त्या गोष्टी पप्पा पण करतात.
हा
आणि आता आम्ही आमचा नंबर थोड्या वेळात येणार आहे.
तिकडं घेतल्या ना आपल्या मिरच्या भराला,
आपल्याला सांगितलं तुम्ही बाजूला व्हा.
बाजूला व्हा, कारण गर्दी भरपूर आहे.
हा. तिथे शंका पण जाम येतात, नाकात जाते ना.
हा चला घेतल्या ना आता मिरच्या भरायला. आणि आशिष दादू आज भाव सांगायचा होता पण गर्दी इतकी आहे <laughs> काय टाइम नाही, जाम गर्दी आहे.
हा. आज लय गर्दी आहे, टाईम ना. आज शिवजयंतीला फुल गर्दी आहे.
चला बेडकी बिडकी आहे का सगळी?
बेडकी काश्मीरी टॉपची घेतलेली आहे तुला, तुझ्या स्पेशल स्पेशल माझ्यासाठी स्पेशल.
अच्छा स्पेशल <laughs> लागलं सगळे प्रकारच्या मिरच्या.
यो आता करंजाचा भरतोय.
अच्छा
हे कसं पाच किलो मिरचीला पाच किलो कोदान, यांचा मसाला खाल्ला तर एक नंबर.
एक नंबर काय.
हे बघ पाच किलो मिरचीला कोदान.
पाच किलो मिरच्या ना पाच किलो कोदान. हे बघ एकदा खाल बार बार याल काय.
झाली पाच चार, ही चार किलो टाक. हा त्याच्यानुसार ताई त्या काय तुमच्या एक अडीच किलो
हा झालं का?
चला होतंय का ना आपला?
किती टाकली एकूण मिरची टाकली?
मिरची बारा किलो. हा
झाली झाली
नाही, आम्हाला सगळ्यांना एकत्र कुटायचं आहे ना.
बारा किलो मिरची आणि यो म्हणजे पण सव्वा पंधरा होईल, हे एकाच किलो कमी येईल, सव्वा चौदा होईल. पाहिजे आणखी वाढवू?
नको, बस.
बरोबर टाकेल, नको टेन्शन घेऊ
नाही नाही
ते काय माहिती
व्यापारी.
वाढवू नाही, जास्त पाहिजे असलं जास्त.
नाही, परवा नाही.
का सगळ्यांना एकत्रच कुठून घेतलाय.
नाही नाही म्हणून बोललो जास्त लागणार तर एकाच किलो मिरची वाढवायला.
नको बस, तोच अंदाज होता.
हा
बस मग आता रेट सांग आपले पब्लिकला.
बघ निघले बघ, बेडकी मिरचीने एकशे चाळीस पासून सगळ्यांचा रेट तोडून टाकलाय बघ.
काय बोलत
हा कर्नाटक, हा लोक गुजरात विकतात, आम्ही कर्नाटक.
कर्नाटक.
कर्नाटकची मिरची एक नंबर असते, कलर वर्षभर टिकून राहतं कर्नाटक.
<laughs> काय बोलतो?
आणि गुजरात आता गुजरात सारखा होतो मग.
<laughs> एकशे चाळीस काही
एकशे चाळीसला बेडकी सुरुवात, काश्मीरी तर अडीचशेला सोडली.
स्वस्त आहेत मिरच्या मग डायरेक्ट.
स्वस्त आपणच तोडले रेट, सर्व घाबरले ते, अरे फोन येतात रेट वाढव, ना वाढवत लोकांना.
<laughs> बरोबर,
आणि मिरचीचा क्वालिटी बघ एकदम
मिरच्या भारी आहे.
क्वालिटी तर आहेच,
एकदम लाल भडक, कलर उतरला ना पाहिजे.
लाल भडक. हो
संकेश्वरी
खाली बघा.
संकेश्वरी.
आणि ती लवंगी, कोण त्याला झणझणीत पाहिजे ते लवंगीच वापरायचे.
आणि मेन म्हणजे माहितीये काय, ठाण्या बिण्याशी लोक येतात ह्या कोफ्त्यान.
खाण्यापिण्याचे लोक येतात.
मसाला भारी असते.
नाव आहे चिर्लेकर मसाला, आता ब्रँड झालाय.
आता आपण गेल्या वर्षी पण कुठला होता ना, मस्त टेस्ट.
हो <coughs> किती वर्ष झाला अशी दादूस
मसाला झाला आपल्या पाच दोन गेल्या वर्षीपासून मिरच्याचा विकायला सुरुवात केल्यात. मावशी तुम्ही का कुठून आलात? हा तुम्हाला लोकांनी काय सांगलं, चांगला मसाला भेटतो म्हणून येत ना?
करंजा?
कसा वाटला इथं मसाला मिरच्या मिरच्या? हा कसा मसाला झाला?
हा.
मस्त होत ना? दलाला पण इथं येतात. दलाला बघा गेल्या वर्षीची गिराका परत यायला लागली
आणि खासियत म्हणजे ईशा मसाला घ्या आणि इथं कुठा दलाचा
इथंच दला.
आणि तो फिक्का नाही होत मसाला, जसा
डायरेक्ट. हा
तर
हा.
हा
कसाच तसा राहताय.
जसाचे तसा.
एकदम लाल मस्त कलर आहे.
चला,
पाच किलो आहे, हा कमी भरला तर मध्ये अर्धा किलो. आणि गरम मसाल्याची क्वालिटी बघा.
हे गरम मसाल्याचं डायरेक्ट पॅकेटच भरून ठेवतं का?
हे मिरचीचे हिशोबाने सामान आहे,
अच्छा, सामान म्हणजे पॅकेटचे पॅकेट.
पॅकेटचे पॅकेट. हे बघा जावित्री हिरवी वेलची क्वालिटी बघा प्रत्येक गरम मसाल्याची.
तांदूळ पण भेटतं का?
हा,
ही अं, दालची काय बोलतात,
दाल ही
नाही ही हिरवी
इलायची. इलायची बघा किती
इलायची
क्वालिटी एकदम ग्रीन आहे एकदम
हिरवीगार आहे.
हिरवी हिरवी गार एकदम.
केरला. दालचिनी लोक ती काडी देतात, ती तिला चव नसते काय नसतं.
समजला,
हे स्टार सर्व ओरिजिनल. हा हा केरलाचा मला साईज बघा वेलचीची तुम्ही, वेलची पण मोठी साईज आहे पूर्ण.
सगळा ओरिजिनल. हा र, ही वेलची
हम्म.
ते आम्ही एकाला बोलवतो.
त्या पण या गावठीच गावठी आहे काय
दिलीप भाई, ते अर्जंट
हो,
चवळी
आपली गाडी काय आहे
चवली, मुगाची डाळ पण.
आणि तांदूळ.
हे कसले तांदूळ आहेत आई?
त्या गोली टाकून
हे पटणी भाकरीचे तांदूळ.
पटणी भाकरीचे
भाकरीचे. मग ह्यो मसाला
मसाला आपला आगरी कोळी
अच्छा, सॅम्पलला ठेवला.
आगरी कोळी मसाला सॅम्पल साठी.
आणि हा आपले हे कोलम वाडा
कोलम
मावशी आतमध्ये आतमध्ये
जरा बाजूला साईड.
आणि हे कुठले तरी, हे कुठले ताई?
कुठले तरी
जुने आणि नवीन वाडा कोलमच आहेत.
दोन्ही बासमती तुकडा
अच्छा,
जुने आणि नवे.
येतो
जुने आणि नवीन.
बासमती तुकडा आहे.
तो, बासमती तुकडा.
हा.
आणि या प्लेट मेनू हाफ चिल्ली हाफ बर्फी.
मेनू हे बघ, ही बघ हाफ बर्फी. या लोक काली आणतात, ते स्वस्त असते, आपण चांगल्यातल्या देतो.
अच्छा, काय आहे हे? काय
हिंग खडा बोलतात त्याला.
हिंग खडा? ओके, तो खरोखर यो पेठा वाटतंय, पेढा.
ही हिरवी पेठा वाटते लोक.
हा, आणि ती इलायची
काली वेलची साईज बघा,
अच्छा,
बिग साईज.
नाही इथं लई हिरवीगार ना,
बघा ना, ती तर मला जामच आवडली. आणि भरलेला गोला आहे त्याच्यात,
आणि वालीव मिरची आहे ना,
भरलेला गोला आहे.
मस्त आहे.
झाडावरचीच वाटते.
ते पैसे
नाही, ये ये दाखवू तुम्हाला. इकडे बघा, इकडे बघा, हो इथे बघा,
हा ना,
कुरकुरीत नुसते ताजे.
<coughs> मिरची.
मिरची मुलं मला तर किती शिंका आल्या होत्या.
अहो मच्छी बिच्छी विकतं का नाही?
मच्छी ना आम्ही घेत, आम्ही आगरी जाऊ कोणी नाही.
नाही काय? नाही तर आलो असतो, करंजाची बोलीस ना म्हणून.
एकवीसशे तीस, एकवीसशे तीस आता तीस रुपये द्या मला याच्यात, म्हणजे अडीचशे तर कमाल
नाही तर आलो असतो मच्छी नेवाला. अ?
खवळे.
म्हणा देतान आहेत नाही कर्जाच्या त्या मासली घेतान घेऊन बोलतो लय भारी मसाला, असा मसाला होत नाही तुला, बोलतो आमच्या अशी गिफ्ट.
हा देत. हा नाही, खरंच खरंच
मग मासली येतात ना घेऊन येतात.
ना मसाला चांगला आहे ना गेल्या वर्षी मस्त.
चांगला आहे, चांगला. जा जावई पळू नका, थांबा. कृष्णा, तू साली तू आम्हाला स्क्रिप्ट देस नाही रे.
देत नाही काय तू तिथं ये, तुला देते मी.
अ? मस्त कॉमेडी व्हिडिओच्या स्क्रिप्ट देवाचा ना.
हो का?
हा. इकडं काय डायरेक्ट जावई पळू नका काय?
जावे पळू नका अशी लिवली होती ना, का अशी चालली असती ना पिक्चर चालला नसता, अशी चालली असती.
हा, मग का नाही हो केली?
आता टाइम कुठं भेटतोय?
हा, टाइम नाही.
तर टाइम नाही.
ही चक्की मसाल्याची
हळद मसाला आणि काय काय काका इथे होईल?
डायरेक्ट इथून मसाला घ्या, नाही तर कुठाला या.
हळद मसाला आणि
तुमचा गरम मसाला, हळद मसाला सगळा आहे इथं, खोबरं आहे.
सगळा खोबरा पण कुठून भेटते काय?
हे बघ, खोबऱ्याची आहे बघ.
ही बघा खोबऱ्याची मशीन.
मग यात खोबरा.
ही खोबऱ्याची काय
हम्म.
या काय
डायरेक्ट अख्ख्या वाट्या.
नाही ना, वाटी टाकायची नाही, चालू करायची.
बघू का?
असं आहे काय?
हा हा ये मोठा मिक्सर,
मोठा मिक्सर, टाकी मिक्सर.
टाकी मिक्सर.
पटकन होते दोन मिनिटां.
खोबरं दाखव, खोबरा म्हणजे
मग
खोबरा बोल खोबरं.
काय किचन आमचा.
किचन,
काय आमचा किचन बघला काय?
आणि याच्यात आहे भात.
भात.
भात अजून त्याला कालवण नाही आला, कालवण नाही केला अजून, कालवण नाही.
या काय नाही केला का? म्हणून नाही केला.
हा
नाही, याईच बनवला. घरची डबा येईल दुसरा.
दुसरा डबा येतो काय?
हो, येते. याई तो बनवला.
स्टोर. अशी दादू झाला का आमचा? झाला ना? वीस किलो मिरच्या घेऊन जा. हा दोन वर्ष बघायला नको. काय वहिनी वहिनीला असतात.
चला पोचलो.
बारा दोन दोन किलो हळद म्हणजे चौदा गरम म्हणजे पंधरा किलो आहे तो वजा.
हो
पंधरा किलोचा आवाज आहे.
हं.
अभी अकेला उठाएगा ना पंधरा किलो.
शेर हो ना शेर.
आणि हे बघ लय भारी, एक नंबर लागतं फिश मसाला.
यो तर भारीच, एक नंबर मसाला हा फिश मसाला. आणि मी घरात पण आहे, मी दाखवेन तुम्हाला का त्याच्या आतमध्ये मसाला कसा आहे. तर टेस्ट भारी. मम्मीनी पण एक घेतला.
एक घेत
आई आई हालू लावते, थांबा मी लावते.
ती इकडचा लावू काय उघडा?
लावा लावा.
चावी काढले?
काढले ना चावी?
आता सीन काय झालं माहितीये?
का लावा?
शर्ट घातला पांढरा, एक काम करते डोक्यावर घेते डायरेक्ट.
हा काय
चावी काढली काय?
हा काढली काढली ये फक्त ते बघ डायरेक्ट डायरेक्ट डाग पडतात.
चावी काढली, लावा घ्या. हम्म मी सकाळीच बोलली
काय डाग पडला?
हा नाही माझे डोकं दे, डोकं दे डायरेक्ट ये.
यो डाग डाग लागला
सती घेऊ नको ना, राहून दे मग.
नाही ते डोक्यावर.
हं.
डायरेक्ट.
मी घेऊ काय? नको तू घे.
बाबा वजन बघा.
हा असा कमरो घेतोय तर शर्ट मागतोय. या कसं बाहेर आहे, बाहेरच ठेवतो ना गॅलरी.
चला गॅलरीत गॅलरीत सुकट टाकायचे आता.
हा गॅलरीत संध्याकाळमध्ये ते तापतील.
मिरच्या हाणल्या काय आणि सुकवायला लगेच लावल्या काय लगेच काय ते कुंड्या ठेवायला लागतील.
हवाच्या उरल्या. हा बघते था.
इथं मस्त दोन वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत इतका कडक ऊन येतं ना बाल्कनीत.
हा मग तापतील ना. हा
हा इथं बरा ऊन कडक.
काय हा कडक ऊन.
दोन दिवस तापवायचे का या
हा दोन तीन दिवस कडक एकदम अशी एकदम कडक झाली पाहिजे हो. तुकडा असा असा केल्यावर गल्ला पाहिजे डायरेक्ट.
डायरेक्ट.
मसाला टिकतो हो, खराब नाही होत.
हात नुसते झोमतात मिरचीच.
हा मग
हे बघा,
नाही उडायच्या ते आता.
नाही उडायचं
फक्त याचा हो, फक्त या मिरच्यांचा तुम्हाला मसाला देईन करून.
या काय तिखट
ते तिखट
<laughs> धूरवाल्या मिरच्या.
एवढा नाही टाकायचा.
हळद पण सुकवायची आहे मम्मी.
नको, ती राहून दे, ती घरात हळद ना गरम मसाला घरात ना.
ती राहू दे.
ओके.
गरम मसाला, गरम मसाला नाही सुकवायचा काय?
कधी नाही तो जेव्हा हा जाऊ ना आपण कुटाला.
नंतर लास्टला. हा तवा.
हा तुला वाढू का भात?
नाही, मी घेईन माझ्या अंदाजान.
सकाळी झाली घाई, जावाचा होता मिरच्या ना काय, त्यातल्या त्यात केला जेवण घाई घाईत मटन.
हो.
घाई घाई.
जब मिल बैठेंगे तीन यार, मैं तुम और मटन.
मैं तुम और मटन का.
यस. मस्त तोंडी लावाला पिला, तोंडी लावाला मस्त कांदा लिंबू ला, लाल काय कांदा लिंबू आणि
पाणी प्या तो, पाणी प्या. पाणी पिला ना. आलाय सुरकन करत.
तरी खाते एवढा तरी बाबा.
काकडी. रोजचा नॉनव्हेज,
हो, तरी पण समाधान.
तरी रविवार सोमवार खाला व्हेज.
मग व्हेज खाल्लं असं आलेलं तीन दिवस कधी निघतात.
बाब ना बाबा बनवायचं ना.
नुसता लाल भडक काय.
अं, बाबा गावातला यो बनवून खावायचं बाबा.
हा
हा का गपचूप का काय आहोत पहिल्यापासून आवड आहेत तुम्ही.
बाबा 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 बाबा.
प- पलवून खावाचू जेवल्यावर पण असा एक पीस खावाचू ना, नुसताच खावाचू, एक पीस नुसताच खावाचू.